हर्षलचौधरी व समस्त चांदसर परिवार यांच्या वतीने स्वर्गीय सुदाम चौधरींच्या 5व्या पुण्यस्मरणार्थ नेत्र तपासणी, मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील वलवाडी परिसरातील हनुमान मंदिर परिसरात आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी स्वर्गीय सुदाम मला चौधरी यांच्या 5व्या पुण्यस्मरणार्थ हर्षलचौधरी व चांदसर परिवार यांच्या वतीने या ठिकाणी भव्य नेत्र तपासणी, मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रिया शिबिर राबविण्यात आले. यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय सुदाम चौधरींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर या शिबिरास सुरुवात करण्यात आली. तर गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी विविध उपक्रम राबविण्यात येत असून रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर यासह विविध शिबिरे या ठिकाणी घेण्यात आले. तर आज भव्य नेत्र तपासणी, मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. या शिबिराप्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक नरेश चौधरी, माजी उपसरपंच गोविंद चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, पैलवान कल्याण गरुड, आयोजक हर्षलचौधरी, रघुनाथ चौधरी, कैलास चौधरी, नीरज चौधरी, निशांत चौधरी आदी सर्व पदाधिकारी, हर्षलचौधरी व समस्त चांदसर परिवार या ठिकाणी उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. बोला.
माझे वडील स्वर्गीय सुदाम मला चौधरी यांच्या 5व्या पुण्यस्मरणार्थ यावर्षी आपण नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिराचे आयोजन केले होते. शिबिराचे आयोजन तुलसी I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने ठेवण्यात आलेले आहे. तरी इथं परिसरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला. आपण दरवर्षी असेच विविध कार्यक्रम करत असतो. यावर्षी काहीतरी नवीन म्हणून आपण नेत्र तपासणीचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्त जेवढे सर्वजण उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे आभार.